बघू शकता घरात मी या दोन बायकांना काम लावलं आहे. आता mutton शिजवायचं काम चालू झालेलं आहे. आज आमच्या बहिणी वगैरे घराकडे आलेल्या आहेत. दीड किलो चांगलं mutton आणलेलं आहे. आणि इकडं जरा mutton दाखव कसं हे कुकरला लावायला आमची आई. शिजलं का दाखवू काय?
आत्ता घातलंय शिजत.
डॅमेट.
शिजाय नको काय, कच्चं खातोस?
चॉप्स वगैरे सगळं आहे.
आज खुश आहे बघा, खुश. mutton म्हटल्यावर दुकान बंद करायचं सुद्धा सुद्धा नाही, आलाय पळत.
वाव वाव वाव.
लवकर आलाय आज.
मसाला बारीक करायचं काम चालू आहे. मसाला
नव्हे तर कृष्ण
तुमच्याकडनं करायचंय आज.
हो मी करतो ना. तर किसनी आपण आता काढलेलं आहे. आता ह्याला काय आलं लसूण पेस्ट करायची आहे काय?
नाही रे, ती उरकाल ती कवापासून. हे अजून mutton शिजायचं आहे, अजून शिजायच्या अगोदरच खायला बका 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 का बघितलायच का नाही रे बाबा mutton? एवढं घरात करतोय तर आणि असं आहे, बाहेर आणि खातोय बुट्टीभर.
अहो, बारीक तर होऊ दे मसाला.
झालं का बारीक?
घरात लई
पेस्ट लागते, पेस्ट अगदी.
सांगतो.
mutton शिजला, टनटन वाजला, हाडान दुखती दाड बायको रसा रसा वाढ ग.
एवढं का वाढतं तुम्हाला? बाजूला व्हा.
आता काय काय घातले याच्यात?
कोथिंबीर घातली काय मी?
इथे हिरवं झाले म्हणल्यावर
घातल्या.
मला विचार की तू.
हे थांब, हात घातले का? बसा की हो. काय चाललंय?
लशा अनिकेत काय बनवू ते कर की.
हा?
अनिकेत त्या अनिकेतला एक तसली बायको मिळाला आणि आम्हाला असली मिळालं, सगळं बनवत म्हणते. त्या अनिकेतचं काय नशीब आहे. अनिकेत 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 किती गोड बायको करून आणला तरी तू अनिकेत. तिच्या हाताला किती चव आहे अनिकेत. हिच्या हाताला फक्त आमच्या गालावर बसायचं चव आहे फक्त. अनिकेत अनिकेत
लई तोंड इसकटू नका सा करून ते गाल आणि फुगल्या दिसत.
आता ही घरगुती चटणी घातलेली आहे आमची स्पेशल कोल्हापूर.
घरगुती चटणी घातल्या कोल्हापुरी. आता मीठ घातलं याच्यात.
लो बॅटरी मीडियम करा ना गॅस.
मीडियमच केलं.
काय करताय तुम्ही?
रस्सा काय करतं काय काय करतं किती वेळा ते विचारायला लागल्यास.
म्हणजे
ते मटणाचं पाणी घालूयात.
कुठं
त्याच्या अंगावर उठलं.
हळू.
शिजलंय काय?
शिजले काय? चेक केला काय? मम्मी काय म्हणाल्यात?
बघालोय बघालोय.
कसं बघणार आता? साधारण शिजले हे कसं कळायचं?
त्याच्यात पडलं. अरे
हात धुवा तेव्हा आधीचा हळद आहे हाताला. तुमची मर्जी.
उत्कर्ष गरम आहे गरम गरम आहे गरम. हा गार झालं की. हा का
बस काय काय करायला आता? हे काय करत आहात?
काय केलं झालं?
भूक लागली का रे बाळा?
हा.
हम्म, आणि पण आलेला आहे. संपते वाटतं आता इथे.
ए चला मुलांनो चला.
हा? मला
काय चाललंय तुमचं?
मटणाची तेवढी रेसिपी माहिती आहे.
बघ की बायकोसाठी काहीतरी चांगलं व्हेज करावं.
तू ग बस. आमचे बाबा चांगले आहेत mutton मटनवाले.
अगं पण आईला पण पाहिजे की नाही छान व्हेज काहीतरी.
नाही नाही.
ते जरा पत्रीपाला दे.
बाबू पप्पांना लाल दिसायला लागते, पांढरं दिसायला ते.
होते रे जरा मसाला त्याचा अजून भाजायचा आहे. रस्सा बघ की.
हम्म, ओके.
काय आलं? काय झालं परू? काय आलं?
mutton काय?
mutton आहे
हा.
ए भाजल इकडे चला भाजल.
की. This is रस्सा, this is भांड सारखो.
mutton झालं काय नाही मामी? mutton झालं.
नाही.
Only five minutes done it. हा कसं mutton लेग पीस कसं म्हणायचं? हम्म कसं झालं?
मस्त.
अनिकेत चपाती.
काय पाहिजे?